सोशल मीडियावर शाळेतील अनेक व्हिडिओ धुमाकूळ घालत असतात. कधी विद्यार्थ्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी शिक्षिकांचे व्हिडिओ चर्चेत येतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक शिक्षिका डान्स करत करत मुलांना शिकवत आहे. वर्ग शिक्षिकेच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून काही लोक थक्क होतील तर काही लोकांना शाळेचे दिवस आठवतील. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ एका शाळेतील वर्गखोलीतील आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक शिक्षिका विद्यार्थ्यांना चौदा स्वर शिकवत आहे. मुलांना लक्षात राहावं म्हणून शिक्षिका अनोख्या पद्धतीनं शिकवताना दिसते. ती प्रत्येक स्वर शिकवताना डान्स करून दाखवत आहे, जेणेकरून विद्यार्थी हे स्वर विसरणार नाही. शिक्षिकेच्या पाठोपाठ विद्यार्थी सुद्धा डान्स करत उत्साहाने हे स्वर शिकताना दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या शिक्षिकेचं नाव खुशबू आनंद आहे. त्या बिहारच्या असून या व्हिडिओवर युजर्सनी अनेक प्रतिक्रिया दिल्यात.